नमस्कार सर्वांना. आज मी माशाची रेसिपी करून दाखवणार आहे. फ्राय केलेले मासे दाखवणार आहे. चिलापी मासा या तिखट फ्राय करून दाखवणार आहे. त्यासाठी माशाला लागणारे साहित्य स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मासे आधी. नंतर हळद मीठ लावून घेऊन त्याला थोडासा मसाला लावलेला आहे आणि आता हे तळून दाखवणार आहे मी. एकदम कुरकुरीत असं होतं ते तळल्यानंतर. जास्त मसाला लावलेला नाही. जास्त मसाला लावला ते वरून दुसरं काय लावलंय काय होतं ते आतून तळून निघत नाहीत, कच्चे राहतात आतून. त्याच्यामुळे हळद मीठ आणि थोडासा मसाला लावलेला आहे. तर मी आता तळून दाखवणार आहे मासे. अशा प्रकारे मी हळद मीठ आणि काळं तिखट लावून ठेवलेलं होतं. हे 10 मिनिट मुरायसाठी ठेवलेलं होतं. आता 10 मिनिटं झालेले आहेत. मी आता तळून घेते. तेल तापायला ठेवलंय. गॅस फास्ट करायचा. याला दुसरे पण मसाले आपण बेसन कॉर्नफ्लॉवर लावून पण तळू शकतो, पण आमच्याकडे ही अशी पद्धत आहे तळायची. छान लागते ते, एकदम छान लागते, त्याचे कुरकुरीत होते. ते लावल्यानंतर जरा कच्चे राहिल्यासारखे वाटते, त्याच्यामुळं कॉर्नफ्लॉवर आणि बेसन लावल्यानंतर कच्चे राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं आम्ही फक्त असेच तळून घेतो. एकदम कुरकुरीत होते, असे कडक होते जास्त आणि चवीला पण छान लागते. तळायला थोडासा उशीर लागतो ह्याला, व्यवस्थित तळले जातात असे हळद मीठ लावल्यानंतर आणि लाल तिखट लावून, लाल किंवा काळा तिखट लावायचं आपल्या आवडीनुसार.
सुरुवातीला ना आपण तेल तापाय ठेवताना ना फुल गॅसवरती तेल गरम करायचे आणि मासे टाकताना पण फुल गॅस करायचा, नंतर कमी केलं तरी चालतं, म्हणजे मासे असे कढईला चिटकत नाही, एकदम व्यवस्थित तळले जाते. आता मी तळून घेतलेले आहेत, एकदम कडक झालेले आहे मासे, एकदम कडक, कच्चे राहत नाहीत ना काय नाही, एकदम कडक, इतके सुंदर लागतात ना खायला, एकदम छान तळल्या गेलेले आहेत, एकदम कडक तळलेले आहेत. माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.